नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा चॅनल. gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले सहर्ष स्वागत आहे. आजचा विषय आपण बघूया शासकीय कर्मचाऱ्यास होणाऱ्या अतिप्रदानाबाबत. महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन परिपत्रक दिनांक 7 ऑक्टोबर 2022. ह्या शासन परिपत्रकामध्ये 4 संदर्भ नमूद केलेले आहेत. पहिला संदर्भ आहे सिव्हिल अपील क्रमांक 11527/2014, माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांचा 18/12/2014चा अंतिम निर्णय. दुसरा संदर्भ आहे सिव्हिल अपील क्रमांक 3500/2006, यामधील माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांचा दिनांक 29 जुलै 2016चा अंतिम निर्णय. तिसरा संदर्भ आहे माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ येथे दाखल झालेल्या याचिका क्रमांक 3480/2020 दिनांक 15 सप्टेंबर 2021 रोजी दिलेला न्यायनिर्णय. शासन परिपत्रक क्रमांक आहे, चौथा संदर्भ आहे शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण 2021 दिनांक 22 नोव्हेंबर 2021. आता आपण बघूया 7 ऑक्टोबर 2022 ह्या शासन परिपत्रकाची प्रस्तावना. गट अ, गट ब, गट ब अराजपत्रित, गट क व गट ड मधील राज्य शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा काळामध्ये विविध प्रसंगी विविध कारणांमुळे त्यांना नियमानुसार अथवा कायद्यानुसार देय व अनुज्ञेय ठरत नसताना शासकीय रकमांचे अतिप्रदान होत असल्याचे झाल्याचे शासनाच्या निदर्शनास आलेले आहे. अतिप्रदानाची रक्कम वसूल करणे किंवा क्षमापित करणे या अनुषंगाने उपरोक्त वाचा येथील अनुक्रमांक 1 व 2 येथे नमूद केल्याप्रमाणे माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेश निर्गमित केलेले आहे. त्यामुळे अतिप्रदानाची वसुली वेळेवर होणे आवश्यक आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा काळात होणाऱ्या अतिप्रदानाबाबत कायदेशीर अभिमत विचारात घेऊन पुढील शासन परिपत्रक निर्गमित करण्यात येत आहे. तर ह्या शासन निर्णय आता आपण बघूया. यामध्ये जो 4 नंबरचा शासन निर्णय दिलेला आहे, त्या शासन निर्णयाचा व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याबाबतची लिंक आपणास दिलेली आहे. कृपया आपण तो व्हिडिओ पण नक्की बघावा. शासन परिपत्रक मुद्दा क्रमांक 1, कार्यालय प्रमुखांनी महाराष्ट्र नागरी सेवेच्या सर्वसाधारण शर्ती नियम 1981च्या नियम 45 नुसार दरवर्षी मे महिन्यात सेवा पुस्तकाची व सेवा पटांची वार्षिक पडताळणी करून त्याबाबतचे प्रमाणपत्र सेवा पुस्तकात जोडणे आवश्यक आहे.
त्यानुसार कारवाई होत आहे याची विभागांनी खात्री करावी. असे केल्यास भविष्यात अतिप्रदानाचे प्रसंग उद्भवणार नाहीत. 2 नंबरचा मुद्दा आहे, प्रत्येक अधिकारी व कर्मचारी यांच्या वयाच्या 50व्या वर्षी वेतन पडताळणी पथकाने न चुकता त्यांच्या सेवा पुस्तकांची सेवा पटांची पडताळणी करावी, जेणेकरून त्यांच्या वेतन निश्चितीतील त्रुटी वेळीच दूर करता येतील. वयाची 50 वर्ष पूर्ण करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांची सेवा पुस्तके वेतन पडताळणी पथकाकडे पाठवण्याची जबाबदारी कार्यालय प्रमुखांची राहील. सदर पुस्तकांची पडताळणी वेळीच करण्याची जबाबदारी वेतन पडताळणी पथकाची राहील. यास जबाबदार असणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल, जेणेकरून कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतर पूर्वीच्या अतिप्रदानाची वसुली करण्याची वेळ येणार नाही. मुद्दा क्रमांक 3, सर्वसाधारणतः वेतन पडताळणी पथकामार्फत वेतन आयोग लागू झाल्यानंतर सेवापुस्तक सेवापटांची पडताळणी करण्यात येते. माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश विचारात घेता अतिरिक्त प्रदानाची वसुली 5 वर्षात करणे आवश्यक असल्याने ही वसुली करणे शक्य व्हावे याकरता वेतन पडताळणी पथकाने दर 2 वर्षांनी सेवा पुस्तकांची सेवापटांची पडताळणी न चुकता करावी, जेणेकरून त्यांच्या वेतन निश्चितीतील त्रुटी दूर करता येतील व अतिरिक्त प्रदानाची वसुली करणे देखील शक्य होईल. मुद्दा क्रमांक 4, महाराष्ट्र नागरी सेवेच्या सर्वसाधारण शर्ती नियम 1981 मधील नियम क्रमांक 41 नुसार विभागांनी उचित कारवाई करणे आवश्यक आहे. मुद्दा क्रमांक 5, उपरोक्त नमूद वाचा येथील क्रमांक 4 येथील दिनांक 22/11/2021च्या रोजीच्या शासन परिपत्रकानुसार संबंधित कर्मचाऱ्याकडून आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी वचनपत्र घेण्याची कारवाई करणे आवश्यक आहे. तसेच नव्याने सेवेत येणाऱ्या कर्मचारी व अधिकारी यांच्याकडून वचनपत्र वेळीच घेण्याची कारवाई देखील आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी करावी. मुद्दा क्रमांक 6, दिनांक 22/11/2021 रोजीच्या वचनपत्र घेण्याबाबतच्या शासन परिपत्रकापूर्वी झालेल्या अतिप्रदानाच्या वसुलीच्या बाबतची प्रकरणे निदर्शनास आल्यानंतर संबंधित विभागांनी प्रकरणनिहाय तपासणी करून वित्त विभागाच्या सहमतीसाठी सादर करावी. सदर परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशाने व नावाने माननीय अवर सचिव महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हे शासन परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे.
आपण अद्यापही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये gramvikaseseva.com या संकेतस्थळाबाबतची लिंक आपणास देण्यात आलेली आहे. ह्या लिंकवर आपण क्लिक केल्यानंतर संकेतस्थळावरील माहिती, शासन निर्णय, अधिसूचना, परिपत्रक आपण प्राप्त करून घेऊ शकतात. तसेच एक सूचना आहे, ग्रामविकास ई सेवा चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. ग्रामविकास ई सेवा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयांचे कृपया वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी ग्रामविकास ई सेवा टीम जबाबदार राहणार नाही. त्रुटी चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार आहेत. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. धन्यवाद.